हॅलो, हाय. चला आता मी तुम्हाला एक छानपैकी गंमत सांगणार आहे जी आपण नेहमी करतो, पण परत एकदा रिव्हिजन घेणार आहोत आपण. अंक कसे ओळखायचे, संख्या कशा बोलायच्या, कशा वाचायच्या ते आपण बघणार आहोत. आता तुम्हाला सगळ्यांना एक ते दहा पर्यंत अंक बऱ्यापैकी समजायला लागले, तरी सुद्धा आपण थोडक्यामध्ये रिव्हिजन घेणार आहोत. आता एक साठी आपण एक गाणं शिकलो होतो. काय बरं ते गाणं होतं? हा, स्टॉप स्टॉप स्टॉप, तुम्हाला माहिती आहे. मग ते बोलल्याच्या नंतर आपण काय बोलतो? एक चंद्र काढूया, उभी रेघ जोडूया, झालेल्या. बघा चंद्र काढलाय, त्याला एक उभी रेषा जोडली. चंद्र किती असतात आकाशामध्ये? एकच असतात, जास्त असतात का? नाही. म्हणून चंद्र काढून त्याला उभी रेघ जोडली तर त्याला एकच बोलायचं. काय बोलायचं? एक, दोन, चार बोलायचं नाही, है की नाही? तर एक चंद्र काढूया, उभी रेघ जोडूया, झालेल्या अंकाला, झालेल्या चित्राला एक म्हणूया. Very good. म्हणजे एक समजला तुम्ही. तुम्हाला आता जरी आपल्याला समजत नसेल तर काय करायचं माहितीये का? समजा तुम्हाला हा वाचता येत नाही की हा एक आहे, चित्र तर दिसतंय पण त्याला एक म्हणायचं हे तुम्हाला कळत नाही, पण तुम्हाला मोजता येतात दहा पर्यंत संख्या आता. मग काय करायचं, हा जो आहे एक, याच्या पुढे आपण काय करू, याला एक रेषा देऊ. आता किती रेषा दिल्या त्या गोलला मी सांगा? हा किती आहे? एक. आता मी पुढचा एखादा अंक घेणार आहे. पुढचा मी अंक घेत आहे दोन. काय घेतला?
दोन.
दोन मी घेतला. आता दोनला पण गाण्यामध्ये आपण छानपैकी शिकलेलो आहोत. काय बरं? अर्धा चंद्र काढूया, आडवी रेघ जोडूया, झालेल्या चित्राला दोन म्हणूया. आता हा दोन आहे, काही मुलांना बघितल्यावर समजत नाही. मग आपल्याला रिव्हिजन घ्यायची, सराव घ्यायचाय. कसा घ्यायचाय सराव? तर आपल्याला काय करायचं आहे, दोन अंक लिहायचा आणि त्याच्या पुढे काय करायचं, एक तर अशा दोन रेषा द्यायच्या किंवा मग तुम्ही अशा सुद्धा रेषा देऊ शकता. आता तुम्हाला मोजता येईल हे, है की नाही? अनुजे इकडे चल. आता समजा तुला हा दोन वाचता येत नाही, मग तू कसं मोजणार? जोरात.
एक, दोन,
दोन रेषा आहेत की नाही? मग हा अंक पण काय आहे? दोन आहे. काय आहे? दोन आहे. Very good. म्हणजे हा झाला एक आणि तो झाला दोन. अनुज बस खाली. खूप छान. आता पुढचा अंक बघा. अर्धा चंद्र काढूया, तसाच दुसरा जोडूया, झालेल्या चित्राला,
तीन म्हणूया.
झालेल्या.
चित्राला तीन म्हणूया.
आता बघा, हा समजा तीन तुम्हाला ओळखता येत नाही, मग काय आता केलं आपण? गंमत अशी आयडिया केली होती की नाही आपण? आठवते का सूर्यबाप्पा काढले होते? मग आता याला मी रेषा दिल्या, तुम्ही मोजायच्या. हा,
एक, दोन, तीन.
किती रेषा दिल्यात मी?
तीन.
मग इथं किती आहे? याला काय बोलायचं?
तीन.
तीन. किंवा अशा पुढे पण आहे. मोजा रेषा.
एक, दोन, तीन.
म्हणजे हा कोणतं चित्र आहे?
तीन.
कोणतं चित्र आहे?
तीन.
तीनचं चित्र आहे. ये रुस्तम, ये ना, कुठे गेलेला? चल ये. रुस्तम आलाच नाही, त्याला माहीतच नाही. चला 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 चला. हा चला, तर हे काय आहे? तीन. समजलं? तीन.
हो.
आता पुढचा अंक बघा. आता हा चार आहे, तुम्ही शिकलेत हे, बरोबर?
हो.
पण जेव्हा तुम्हाला सुरुवातीला समजत नव्हतं, एकनाथ लक्ष नाहीये तुझं, जेव्हा तुम्हाला सुरुवातीला समजत नव्हतं तेव्हा आपण काय गंमत केली होती? त्याला किती किरण दिले होते? सूर्यकिरण एक.
चार.
मोजा.
दोन, तीन, चार.
आता तुम्हाला माहित नाही हा चार आहे, पण तुम्हाला तर मी वाचायला सांगितलं, मग तुम्ही कसं करणार? आयडिया काय करणार? मोजणार. मोजा.
एक, दोन, तीन, चार.
म्हणजे हे किती आहे?
चार.
मग इथं रेषा पण किती देऊया आपण?
चार.
मोजा.
एक, दोन, तीन, चार.
समजलं?
हो.
Very good. आता पुढचे अंक आपण घेणार आहोत. चारच्या पुढे नंतर आपण काय शिकतो बरं?
पाच.
पाच. आता तुम्हाला माहित नाही हा पाच आहे, पण तुम्हाला शिकायचं. ये यश, ये, चल ये, तुला येत असेल ते. मग आता आरुषी, हा चला पाच. पण तुम्हाला येत नाही वाचता. हा तुम्हाला येत नव्हतं किंवा येत नाही वाचता. आता किती सूर्यकिरण देणार आपण?
पाच.
बघा, मोजूया. मोजा.
एक, दोन, तीन, चार, पाच.
आता बघा, हा आता हा अंक तुम्हाला वाचता येत नाही समजा, मग मी तुम्हाला सांगितलं, सांगा बरं मला ह्या अंकाला काय म्हणतात? मग तुम्ही तुम्ही आयडिया काय शोधणार?
पाच. पाच.
काय करणार? किरण मोजणार. मोजा.
एक, दोन, तीन, चार, पाच.
म्हणजे हा किती आहे?
पाच.
चला रेषा देऊया. मोजा.
एक, दोन, तीन, चार, पाच.
याला काय बोलणार?
पाच.
पाच. Very good. आता पुढचा अंक बघा. हा अर्धा चंद्र काढूया. पण बघा, पहिल्यांदा आपण सरळ बाजूने चंद्र काढला होता. आता कोणत्या आता कोणत्या बाजूने आहे? उलट्या बाजूने, खिडकीच्या बाजूने आहे की नाही? मगाशी दरवाजाच्या बाजूने होता, आता तिकडे उजवीकडे आहे. अर्धा चंद्र काढूया, तसा झालेल्या चित्राला
सहा म्हणूया.
हा, पण तुम्हाला येत नाही सहा, मग तुम्ही काय करणार? किरण मोजणार. मोजा.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा.
आता मी तुम्हाला सांगितलं हा अंक काय वाचा, तर तुम्ही काय करणार अगोदर?
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा.
किती येथे?
सहा.
आता रेषा किती द्यायच्या?
सहा.
मोजा.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा.
समजलं? मज्जा येते? समजतंय ना? कोणतरी बोलतंय का खाली इथं?
नाही.
बोलतंय कोणीतरी? पवित्रा बोलते मला वाटतं. का पवित्रा, का बोलते बेटा तू?
मॅडम वाटते.
नाही बेटा, मोजते का? ओके, सहा पर्यंत झालं. आता इकडचं पुसून घेऊ का मी? पुसून घेऊ हे, कारण इकडे जागा नाही आता आपल्याला. इथपर्यंत समजलं तुम्हाला कसं करायचं ते? सगळ्यांना गाणं बोलत बोलत शिकायचं, मस्त लक्षात राहतं आपल्या. हा, आता पुढचे अंक घेणार आहोत आपण. कितीपर्यंत अंक झाले आपले?
सहा.
सहा. आता पुढचे अंक घ्यायचे. सहा नंतर काय लिहिणार?
सात.
सात. आता मी लिहित नाही हा. आता बघा गंमत करते मी. मी काय काढला? एक सूर्यबाप्पा. काय काढला?
सूर्यबाप्पा.
सूर्यबाप्पा. आणि आता मी काय केलं, इथं लिहिले मी सात. सात लिहिले, बरोबर. पण तुम्हाला जेव्हा येत नव्हतं तेव्हा आपण कसं केलं होतं? रुस्तम मॅडमनी सांगितलेलं ऐकायचं नाही ना? नाही ऐकायचं का? ऐकायचं की नाही ते सांग मला पहिलं. मॅडमनी जर तुला काही सांगितलं तर तू ऐकणार की नाही ऐकणार तेवढं फक्त सांग मला. रुस्तम उभा राहा, चल उभा राहा रुस्तम. का गप्पा करतो? नाही शिकायचं का? शिकायचंय की नाही? तोंडाने बोल, शिकायचंय की नाही? मग मी सांगितलेलं ऐकणार की नाही? ऐकणार की नाही? असं नाही, व्यवस्थित बोल. तुला तुला नसेल शिकायचं तर सांग, मी तुला बाहेर पाठवते. शिकायचं नाही का तुला? एक एक शिकून हुशार नाही व्हायचं? हुशार व्हायचंय की नाही? दुपारी मस्त केला ना अभ्यास तू? नाही तर थोडं झालं का मग झालं, मग खेळायला जायचं आपल्याला. हम्म, किती मस्त फ्रेश होऊन आलाय. पावडरचा वास येतोय बघ तुझ्या तोंडाचा. सगळ्या वर्गातल्या मुलांनी पावडर लावली, मला इतका छान वास येतोय पावडरचा. मस्त मस्त केस विंचरून आलेत. व्हेरी गुड. बसा, गुड बॉय ना, मस्त बसायचं, लक्ष द्यायचं. प्रश्न विचारणार आहे मी आता.
मॅडम, तुम्ही खिशात पावडर आणलेले आहे.
चला, पावडर घेऊन आला खिशात? बरं ठीक आहे, मग आता गप्पा नाही करायच्या, नंतर मला दे हा रुस्तम. देशील ना मला पावडर? हा, रुस्तम कडून मी पावडर घेणार आहे मला लावायला. तर हे किती आहेत?
सात.
किती आहेत?
सात.
रुस्तमचा आवाज मला सगळ्यात मोठा आला पाहिजे. किती आहेत रुस्तम?
सात.
Very good. आता किती द्यायचे किरण त्याला बघा, मोजा.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा.
सात, आठ. चुकीचा, चुकीचा, सात.
आ
आठ.
चुकी केली का मी?
हो.
काय चुकी केली?
एक, आठ, आठ वाजला देगा.
आठ दिले का? हुशार आहे. मला वाटलं तुम्ही झोपले की काय, मी बघत होते. झाले आता बरोबर?
हो.
तर किती मोजा परत एकदा.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात.
Very good. आता किती रेषा द्यायच्या?
सात.
चला एकनाथ, एकनाथला झोप येते काय? मोजा रेषा चला.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात.
Very good. आता सात नंतर कोणता बरं अंक येतो?
आठ.
चला ठीक आहे. मी आता याच्यामध्ये लिहिली आजोबाची काठी आठाची.
आठ.
आता आजोबाची काठी आली आणि सात आणि काय?
पाच.
सात आणि भात. सात काय करतो? भात खातो. भात काय करतो? सातच्या तोंडात जातो. हे बघा इथे सात भात. हे बघा भात घेऊन चाललाय, खायचं काम त्याचं. सात भात, भात सात. आजोबाची काठी आठाची.
आठ.
पाचला काय सांगितलं होतं मी तुम्हाला?
पंधरा.
हाताचा पंजा पाच. पाच बोट आहेत की नाही? असं दिसतंय की नाही बघा, असं दिसतंय की नाही बघा. पाच. याला काय बोलायचं?
पाच.
पाच. आणि खिडकीच्या बाजूने वाट्या दोन किंवा दोन चांदोबा अर्धे अर्धे आहे की नाही, अर्ध्या वाटीचे. त्याला काय बोलायचं? सहा. काय बोलायचं?
सहा.
चला व्हेरी गुड. आता इकडे लक्ष द्या. हे किती झाले?
आठ.
आठ. आता मोजूया, सूर्यकिरण काढूया.
हो.
कोण काढेल बरं सूर्यकिरण?
मॅडम मी, मॅडम मी.
नको, मीच काढते, तुम्हाला येतं मला माहिती. चला लक्ष द्या इकडे, वाचा, मोजा.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात.
झाले ना?
सात. सात.
अजून एक देऊ का? झाले का आता आठ? Very good. चला आता रेषा मोजा.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ.
Very good. तुम्ही तर फार हुशार आहे, माझ्यापेक्षा पण हुशार आहेत तुम्ही. हा, मला येत नाही ते तुम्हाला येते बघा.
नाही मॅडम, तुम्ही
मी काय,
तुम्हाला येते जास्ती.
मला जास्त येतं, पण मी तर चुकले इकडे.
नाही मॅडम, तुम्ही चुकतात.
मी चुकते,
हो. मॅडम, तू फसवते.
तुम्हाला फसवते मी.
हो.
पण तुम्ही फसत नाही ना?
नाही.
तुम्ही पण हुशार आहेत ना?
हो.
मॅडम पण हुशार, मॅडमची मुलं पण हुशार, फसतच नाहीत. सगळे जागे आहेत ना रुस्तम, एकनाथ? चला पुढचा अंक आठच्या नंतर काय लिहूया?
नऊ.
नऊला लक्षात ठेवायचं. चांदो मामा असतो आणि वाकडी वाटी असते, तिरपी दिसते का?
हो.
चांदो मामानं तिरपी रेषा असला की नऊ होतो. मग आता हे नऊ सूर्यकिरण द्यायचेत आपल्याला. कोण देईल बरं?
मॅडम,
मीच देते, तुम्ही मी करतात. एवढ्यांना कसं मी सांगणार द्यायला, मीच देते. तुम्हाला येतं, मला नाही. तुम्हाला घरी अभ्यास देईन, चालेल? चला मोजा.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ.
झाले नऊ? Very good. आता रेषा देऊया.
हो.
मोजा.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ.
झाल्या?
हो.
कशाही देऊ शकता, असं नाही का सरळच दिल्या पाहिजे, है की नाही? तुम्ही कशाही रेषा दिल्या तरी चालेल. नऊ झाल्या. आता आपला आहे शेवटचा एक दशक.
दहा. दहा.
चला आता सूर्यकिरण देऊया. मोजा.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
एक दशक.
दहा.
एक दशक म्हणजे किती वस्तू असतात त्याच्यात सांगा मला?
दहा.
दहा वस्तू असतात. दहा वस्तूंचा गट केला की एक दशक होतो. आणि इकडे एक जर दहाचा गट असेल आणि इकडे एक जर दहाचा गट असेल तर दोन्ही मिळून किती दशक होतात?
वीस. दोन. वीस.
दशक दोन दशक.
दोन.
आणि सगळे मिळून वस्तू किती होतात?
वीस.
वीस. किती वस्तू होतात?
वीस.
Very good. चला आता आपल्याला रेषा मार्क द्यायच्या दहा. मोजा.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
व्हेरी गुड. जोरात टाळ्या त्याच्या सगळ्यांनी. सोपं आहे की नाही अंक शिकणं?
हो.
आणि आपण एक गेम पण खेळलो होतो, आठवतंय का तुम्हाला?
हो.
अंकांचा गेम खेळलो होतो, आठवतंय का?
हो. हो.
हा, सकाळी सकाळी आपण इकडे फुल तयार केलं होतं, मग त्यात एक एक खडा ठेवत गेलो, नंतर दोन दोन ठेवत गेलो.
हो. मॅडम,
खेळायचा परत फळ्यावर पण केलं होतं, सूर्यबाप्पाचं तयार केलं होतं.
हो.
अजून काय केलं होतं, मी अंक लिहिले होते.
मॅडम,
आता आता तुम्हाला येते ठीक आहे, पण आता मी बघते, हा मी बघते आता किती मुलांना येते.
मॅम फळावर गेम घेते अंकाचं.
तर मी फळ्यावर तुम्हाला अंक देते, तुम्ही बरोबर मोजायचं आहे, कळलं का?
मॅडम, रांगेत घ्या.
हा, रांगेत घेणार. नीट लक्ष द्या. आता तुमचा अभ्यास चालू झालाय, किती मुलांनी लक्ष दिलं ना ते मला कळणार आहे आता, कळलं का?
हो.
किती मुलांनी लक्ष दिलं ते मला आता कळणार आहे. आता समजा मी आता कसे पण अंक लिहिणार आहे, बघा इकडे.
पाच.
बोलू नका, नका बोलू.
दिसतंय सगळ्यांना?
हो.
आपल्याला याला किरण काढायचे. काय करायचंय?
किरण.
किरण काढायचे आहे. आता बघूया आपण कोण छानपैकी किरण काढणार आहे. सगळ्यात पहिला अंक घेण्यासाठी मी बोलवणार आहे बोलवणार आहे बोलवणार आहे रुस्तमला. चला रुस्तम, Very good.
मॅडम एक डबल आहे.
आता रुस्तमला चेअर देते मी. हा हा असू दे ना, डबल मुद्दाम टाकले मी डबल.
मॅम एक डबल.
चला या.
मॅडम दोन राहिले.
हा दोन राहिलाय का?
नाही.
ठीक आहे, दोन पण घेऊया आपण. अजून अजून कुठला अंक राहिला? सात राहिला, सात राहिला,
सहा. सात सात सात.
सात राहिला, सात आठ झाला.
मॅडम आठ. आठ झाला.
चला रुस्तम, तुला आता काय करायचंय, जेवढे अंक आहेत तेवढ्या रेषा मारायच्या तिथे. आता हे किती आहेत मोठा बेटा सांग, किती आहेत?
आठ. आठ.
आठ. बघा बरोबर ओळखलं. टाळ्या वाजवा रुस्तमसाठी सगळ्यांनी. हा रुस्तम आता त्याला आठ किरण काढते. जोरात बोलायचं, एकदम जोरात.
एक, एक, दोन, दोन, तीन, तीन, चार, चार, पाच, पाच,
पाच झाल्यावर, पाच झाल्यावर काय काय येतं पाच नंतर? बरोबर आहे, बोल बरोबर, जोरात बोल.
सहा,
व्हेरी गुड. आता इकडून घे काही खालून. सहा झाले, सहाच्या नंतर
नऊ,
नऊ,
आठ, नऊ, नऊ,
सहाच्या नंतर नऊ असतं का? सहाच्या नंतर बोट मोज बरं, बोटांवर किती मस्त मोजतो, जोरात मोज. हा मोज बरं बोट, एक पासून सुरू कर. हा स्टार्ट.
एक, दोन, तीन,
सांगू नका, बरोबर मोजतोय. अशी घे, अशी घे बोट. हा एक असं कर. हा
एक, दोन, तीन, चार, पाच,
व्हेरी गुड. हा हात पण वरतीच ठेवायचा. पाच झाले. हा हा
सहा, सात, आठ.
हा हा आठ झाल्यावर
मॅडम तिकडे
सांगायचं नाही. नऊ आणि दहा.
नऊ, दहा.
Very good. मग तसंच हे करायचंय. मोज. एक, दोन,
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा,
जोरात. हम्म बरोबर.
सहा झाले. सहाच्या नंतर सात. हा दे आता अजून रेषा. आणि सात झाल्यावर आठ.
आठ.
चला रुस्तम तर थोडं लक्ष कमी असल्यामुळे त्याला काही जमलेलं नाही, पण ठीक आहे, प्रयत्न केला. टाळ्या वाजवा त्यासाठी. चला पुढचा पुढचा कोण येते अंक? आयुष. आयुष आयुष नंतर निशा.
नंतर
मी सांगणार मी सांगणार. हा आयुष आयुष याला कर तू. किती येते?
मॅडम, नंतर मी पवित्रावरती
किती आहेत आयुष सांग, जोरात सांग. नऊ. चला लाईन सूर्यकिरण मारा.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ.
Very good very good very good very good very good. हा सगळे सूर्यकिरण आयुषचे एकाच बाजूने गेले. टाळ्या वाजवा आयुषसाठी. Very good, well done. चला पुढे नेक्स्ट निशा. चला निशा. होय, सगळ्यांना संधी मिळणार आहे. निशा हुशार आहे बघा, एक निवडला तिने बघा. झालं निशाचं. Nisha is a very smart girl. जोरात टाळ्या वाजवा निशासाठी. <laughs> चला आता पवित्रा. होय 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 होय. ए तुम्हाला हे सांगितलं मी, असं केल्यावर काय करायचं? असं केल्यावर काय करायचं? काय करायचं? हा मग शांत राहा. हा चल बेटा, किती दहा घेते. हा चला दहा सूर्यकिरण काढा, जोरात बोलायचं.
एक, एक, दोन, दोन, तीन, तीन, चार, चार, पाच, पाच, सहा, सहा,
हा ए ए ए सहा का? सहा
सहा.
सहा. परत मोज बेटा, इथून परत मोज.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा,
पुढे.
सात,
हा सात. पुढे सात झाल्यावर हा बरोबर आहे, बोल ना.
आठ, नऊ, दहा.
हम्म हम्म आ, वाकडा तिकडे झाले सगळे किरण पवित्रा.
एक पण बाजूला.
ठीक आहे, चला चला चला. कशाला तसं करते आता? झाले ना तुझे बरोबर. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ आणि दहा. हे कशाला केलं? चला टाळ्या वाजवा सगळ्यांनी पवित्रासाठी. व्हेरी गुड. चला नेक्स्ट. चला आरुषी, पहिलीची आरुषी.
मॅडम, मी
आरुषी आता कोणत्या याला करते बघूया. आरुषी इथे कर. हे किती आहेत सांग?
मॅडम,
सात. व्हेरी गुड. चला जोरात बोलायचंय.
एक, दोन, तीन, चार, चार, पाच, पाच, सहा, सात,
व्हेरी गुड. आरुषीसाठी जोरात टाळ्या. चला नेक्स्ट आता घेऊया आपण. ए यश, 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 यश. चला यश, चल यश, कोणत्याला करतो तू? सूर्यकिरण कुठे काढतोस? हा, किती येते यश?
पाच,
चला द्या सूर्यकिरण.
एक,
खुर्ची घे, खुर्ची घे, खुर्ची घे, घे पटकन.
दोन, तीन, चार, पाच.
हम्म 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 very good, clap for Yash. Ayush, Ayush Kunjare.
अरे बस ना.
Pavitra मोज. थांब, मला आयुष पहिले सांगते किती आहेत.
एक,
नाही नाही, हे किती आहेत सांग पहिले.
सहा,
हा, आता मोज.
एक, दोन,
अरे बोला ना.
तीन, तीन, चार, चार, पाच, सहा.
व्हेरी गुड. आयुषसाठी जोरात टाळ्या वाजवा. चला नेक्स्ट. छाया, छाया,
मॅडम छायावरती मी.
छाया नंतर निशा. तूच झालं ना निशा एकदा.
मॅडम मी छायावरती.
हा हा, किती छाया सांग पहिले. चार. Very good,
एक, दोन, तीन, चार.
very good, clap for Chhaya. Very nice.
Madam
चला नेक्स्ट कोणाला बरं सांगूया? चल शिवन्या, चल जाऊ दे, चल शिवन्याला चान्स देऊया आपण. किती आहे शिवन्या? हा चला,
एक, दोन, तीन.
व्हेरी गुड, क्लॅप करा शिवन्यासाठी. चला जोरात टाळ्या वाजवा तुमच्या सगळ्यांसाठी. चला जोरात टाळ्या वाजवा सगळ्यांसाठी.
दोन राहिले.
हा
एक मॅडम राहिला, दोन.
हा, एक राहिला काय? माही, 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 माही.
मॅडम मी माहीवरची. मॅडम मला अकरा पासून
हो, अकरा ते शंभर.
वरती.
चल माही कर.
मॅडम मी माहीवरची.
किती माहिती आहे माही? झाल काय करते? किती आहे तो अंक? मग किती रेषा द्यायच्या? मग किती देते आता तू? अजून झालं ना देऊन. चला माहीसाठी पण टाळ्या वाजवा.
आता दोन.
छान वाटलं?
दोन राहिले का? चला वेदना. हा वेदना, वेदना, वेदना लय कधीची बोलते, वेदनाला देऊ चान्स. मला वाटलं झाले सगळे अंक. किती येते वेदना?
दोन.
हा चला.
एक, दोन.
हा व्हेरी गुड, क्लॅप करा वेदनासाठी. मज्जा आली का?
हो.
खूप मजा आली का थोडी मज्जा आली?
खूप.
असं तुम्ही येताना घरून एक ते दहा अंकांचे सूर्यबाप्पा आणि किरण काढून आणतील का पहिलीची मुलं?
हो.
आणि दु आणि दुसरीच्या मुलांनी तसं तर मी काय सांगते, वीस पर्यंत काढून आणलं तरी चालेल.
मॅडम, आम्ही आम्ही.
तुम्हीच ना मग वी वीस पर्यंत काढून आणा. हां चला.